नव्या वर्षात नव्या इमारतीत जयसिंगपूर पालिकेचे सुरू होणार प्रशासकीय कामकाज. तळमजला पहिला व दुसरा मजला महिन्यात होणार पूर्ण. जयसिंगपूर नगरपालिकेच्या नवनिर्मित इमारतीचे बांधकाम गतीने सुरू आहे. एक महिन्यात तळमजला पहिला व दुसरा मजला पूर्ण करून नव्या वर्षात प्रशासकीय कामकाज नव्या इमारतीत सुरू करण्याच्या हालचाली सुरू आहेत.
यासाठी सध्या संबंधित विभागाच्या अंतर्गत कामकाजावर अधिक लक्ष केंद्रित करण्यात आले. नगरपालिकेची जुनी इमारत अत्यंत अपुरी पडत होती. या समस्येच्या निराकरणासाठी शासनाने नऊ कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर केला आणि जुनी इमारत पाडून नव्या अत्याधुनिक इमारतीचे बांधकाम सुरू केलं. ही इमारत सहा मजली होत असून प्रत्येक मजल्यावर आधुनिक सुविधांचा समावेश आहे. यामध्ये बारा दुकानगाळे, मुख्याधिकारी, नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष कक्ष, पालिका विभागातील स्वतंत्र कक्ष, सभागृह, अपंगांसाठी रॅम्प, लिफ्ट यासारख्या विविध सुविधांचा समावेश आहे. सध्या तळमजला पहिला व दुसरा मजला पूर्ण करण्यासाठी कामे वेगाने सुरू आहेत. नव्या इमारतीमधील प्रशासकीय कामकाजाच्या प्रारंभासह स्थानिक नागरिकांना अधिक चांगल्या सेवांचा लाभ मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. या इमारतीत अत्याधुनिक सोयीमुळे नगरपालिकेचे कामकाज अधिक कार्यक्षमतेने आणि वेळेवर होईल. शिवाय नगरपालिकेच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे शहराच्या विकासाला गती मिळणार आहे. यामुळे जयसिंगपूर शहराला एक नवा चेहरा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.